किम हा.
जय भोले बम बम भोले, ओम नमः शिवाय. कसे आहेत माझ्या भाऊ बहिणींनो? तर आजचा थर्ड पार्ट आहे, तिसरा भाग है. ये तीसरा भाग है, कैसे मेरे भाई बहनों. तो चलो बताते हैं हम आगे लाईफ में क्या हुआ. परत जीवनामध्ये माझ्या काय काय घडत गेलं मी ते सर्व काय सांगणार आहे. मग माझा 2007-8ला baptisma झाला. baptisma झाल्यानंतर मी दर रविवारी चर्चला जायला लागलो. म्हणजे त्याच्या अगोदर कधी मध्ये जायचो, पण नंतर मग मी दर रविवारी जायला लागलो चर्चमध्ये. आणि त्यावेळेस मला वाटतं थोडेच लोक येत होते, म्हणजे नाही का चर्चमध्ये लई नव्हते. आणि माझा baptisma झाला होता, म्हणजे आम्ही लईत लई चर्चला असतो 15 ते 20 जण समजा नाही का. तर मग <clears throat> जे पास्टर असतात चर्चमध्ये ते मला त्यांच्या संग घेऊन जायचे सुवार्ता प्रचार करायला, प्रसार करायला. आणि मी पण त्यांच्या संग जायचो सुवार्ता प्रचार आणि प्रसार करायला. आणि मग त्यांनी काही दिवस ओलांडल्यानंतर त्यांनी माझ्याकडून एक ॲफिडेविट करून घेतलं की तुम्हाला माहिती आहे का, चर्चमध्ये धर्मपरिवर्तन झाल्यानंतर, baptisma झाल्यानंतर बरेचसे पास्टर लोक ॲफिडेविट करून घेतात. ॲफिडेविट म्हणजे वकिलाकडून नाही का तसलं ते हे असतं, बॉन्ड असतो, ते करून घेतात. त्याच्यावर लिहून घेतलं जातं की मी माझ्या मनाने धर्मपरिवर्तन करत आहे, माझ्या कोणाचाही दबाव नाही किंवा काय नाही. तो मेरे भाई बहनों, जब आपका baptisma हो जाता है, जब आप धर्म परिवर्तन करते हैं तो आपका एफिडेविट लिया जाता है. मतलब नहीं क्या, बॉन्ड पे लिखा जाता है कि आप जो भी कर रहे हैं, आपने जो जो baptisma लिया है, जो धर्म परिवर्तन किया है, वो आपके खुद के मर्जी से किया है, इसको कोई पास्टर या कोई जिम्मेदार नहीं है, ऐसा लिख के लिया जाता है कोर्ट में वकील के पास से वो बॉन्ड के ऊपर लिख के लिया जाता है. तर मग परत काय झालं, <clears throat> लिहून घेतलं. आजही माझं ते ॲफिडेविट त्यांच्याकडे आहे, बॉन्ड आहे मग त्यांच्याकडे. मी एक वेळेस त्यांना, मला ती प्रत लागत होती धर्मपरिवर्तन केलेली. मला ज्यावेळेस बायबल कॉलेजला मी गेलतो त्यावेळेस मला ती प्रत लागत होती. त्यावेळेस त्यांनी मला फक्त ती प्रत दिली ती आणि परत जमा करायला लावली होती नाही का. मग ती त्यांच्याकडे सेक्युरिटी असते. म्हणजे जर लाईफमध्ये जर समजा तुम्ही जर समजा पलटले किंवा जर तुम्ही जर एखाद्याला म्हणजे RSSच्या लोकाला, हिंदुवादी लोकांना कट्टर नाही का जे समजा असतात, जर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन जर म्हणले की यांनी माझं बळजबरी धर्म परिवर्तन केलं आहे किंवा काय, तर ते त्यांच्यावर काही येऊ नये म्हणून ते तुमच्याकडून ते हे करून घेतात, ॲफिडेविट करून घेतात आणि ते त्यांच्याकडे सुरक्षित ते ठेवतात की त्यांच्यावर काही येऊ नये, यांनी याच्या मनाने धर्मपरिवर्तन केलं आहे म्हणून याच्यासाठी ते लिहून घेतात, ते ॲफिडेविट करून घेतात. तर मग <clears throat> मी शुक्रवारी मध्यस्थीची प्रार्थना असायची, मी दर शुक्रवारी मध्यस्थीच्या पण प्रार्थनेला जायचो. तर माझ्या भाऊ बहिणींनो, जी मध्यस्थीची प्रार्थना असते त्याच्यामध्ये कोणाकोणासाठी प्रार्थना केली जाते हे तुम्हाला माहिती आहे का? जे माझे हिंदू भाऊ बहिणी त्यांना माहीत नसेल की शुक्रवारची प्रार्थना कशासाठी केली जाते. तर शुक्रवारची प्रार्थना हे तुमच्या गावासाठी, रोग्यांसाठी, आजारांसाठी. तर म्हणजे नाही का कोण निवडून यावा कोण नाही याच्यासाठी पण प्रार्थना केली जाते चर्चमध्ये. तर मी माझा अनुभव सांगतो. आणि ख्रिश्चनिटीमध्ये अनेक पंथ आहेत, अनेक जाती आहेत, म्हणजे अनेक पंथ आहेत. Catholic Christian, Pentecost, Protestant, Roman Catholic, म्हणजे असे अनेक विश्वासाचे लोक आहेत म्हणजे नाही का. तर तुम्हाला माहीत नसेल त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही जर चर्चमध्ये जात असाल तर आजच बंद करा चर्चमध्ये जाणं, आजच बंद करा. तुम्ही भगवद्गीता वाचा, तुम्ही हनुमान चालीसा करा, तुम्हाला भरपूर काय अनुभव येईल. तर माझी बायको बघा हे ऐकायसाठी बसली नाही का, ती पण लई नाराज असायची. ज्यावेळेस मी तिकडं होतो ना त्यावेळेस ती लई नाराज असायची, ती अशी मला लई नावं ठेवायची आणि माझा रागराग करायची, तिरस्कार करायची, म्हणायची तुम्ही तिकडं खायला जातात, आपले देव सोडले. आणि तिने तुम्हाला सांगू का खरं, सगळ्यात जादा रोल तिचाच आहे माघार येण्यासाठी. मी म्हणजे हिंदू धर्मामध्ये येण्यासाठी तिचाच जादा रोल आहे. तिने उपास पकडले होते माझ्यासाठी, है ना, उपास पकडले होते ना, है ना, उपास पकडले होते ना बरं का. ती लाजती कॅमेरा समोर येण्यासाठी, कारण तिच्या तिकडं कधी कॅमेराच नव्हता म्हणजे बघ. तर त्याने उपास पकडला, ते त्याचं प्रतिफळ तिला हे भेटलं की मी परत इकडं आलो.
मला तुमच्याशी बोलायचं.
परत आता हा व्हिडिओ लांब झाला आहे, परत चौथा भाग. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला पहिल्या वेळेस आला असाल तर. तर माझ्या भाऊ बहिणींनो बाय बाय, जय श्रीराम, जय भोले बम बम भोले, ओम नमः शिवाय.